Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आमदार महेंद्र थोरवे आणि त्यांच्या कामाची पद्धत संपूर्ण राजकारणात चर्चेचा विषय आहे. तुमचा आमदार हुशार आहे, मतदारसंघासाठी भरपूर निधी नेलाय असं म्हणत eknath shinde यांनी सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांचं कित्येकदा कौतुक केलं होतं. सध्या सगळीकडे नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. प्रत्येक नेता राजकारणात दंग आहे. विरोधी पक्ष आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका करत मतदारांची दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहेत. पण आमदार महेंद्र थोरवे यांचं समाजकारणाला असलेलं प्राधान्य हे प्रत्येकाच्या मनात उतरले. सगळीकडून विरोधकांची किलबिल सुरू असताना राजकारण बाजूला ठेवत आमदार महेंद्र थोरवे हे विकास कामांना प्राधान्य देताना दिसतात. माथेरानमध्ये डोंगरपट्ट्यांमध्ये असणाऱ्या जवळपास बारा आदिवासी वाड्यांना जोडणाऱ्या रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. या रस्त्याच्या कामांमुळे आदिवासी बांधवांची दळणवळणाची सोय होणार आहे. पण काही तांत्रिक अडचणींमुळे माणगावतर्फे वरेडी ग्रामपंचायत फॉरेस्ट विभागाचा दावा परत आला होता. कागदपत्रांची पूर्तता करून या रस्त्याला मंजुरी मिळण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी फॉरेस्टमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि हा रस्ता लवकर पूर्णत्वास नेण्याची विनंती केली. एकीकडे निवडणुकांचं राजकारण तेजीत सुरू असताना विरोधक प्रत्येक गोष्टीचं भांडवल करतायत. मात्र आमदार महेंद्र थोरवे हे राजकारण दूर सारत आधी विकास कामांना प्राधान्य देत आहेत. राजकारणाच्या नादात मतदारसंघाचं नुकसान नको असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे करत असलेले प्रयत्न हे कौतुकास्पद आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांची शाश्वत विकासाची जिद्द आणि मतदारसंघाचा विकास करण्याचं असलेलं ध्येय यामुळे लोकांनी त्यांना कार्यसम्राट पदवी दिली, याची प्रचिती त्यांच्या कामातून येते यात मात्र शंका नाही.
ते अस्सलवाडीचे तीन दोनचा दावा आपण तो रस्त्याचं काम साहेब सुरू केलेलं आहे.
हां.
पण तर तो आपल्याला तो फॉरेस्टमधून असल्यामुळे तो एक तीन दोनचा दावा आपला तो आपण प्रस्ताव केलेला आहे, तर तेवढा आपण साईन साईन करून पाठवला. तर मग मी राहुल पाटलांशी बोलून तो तात्काळ मंजूर करून घेतला. तर काम सुरू केलेलं आहे. तो एक ऐतिहासिक काम साहेब होणार आहे. सगळ्या वाड्या एकत्रपणे जोडल्या जाणार आहेत साहेब त्यासाठी, आणि सगळ्या आदिवासी समाज आहे साहेब त्या ठिकाणी.
हो हो साहेब, काय आलंय, येस, ते माणसं ऑलरेडी आलेत सर फाईल घेऊन माझ्याकडे आत्ताच.
हां,
मी चेक केलं. मला एक दोन दिवस द्या, दोन दिवसात मी साईट व्हिजिट करून व्यवस्थित बघून ते पाठवून देतो.
प्लीज प्लीज तेवढं करून द्या लवकर.
Yes yes sir, yes sir.
हां
मी सोमवारी माझा माणूस आला ना, तो आज रजेवर आहे, सगळं चेक करून घेतो आणि मंगळवारी मग त्यात काय असेल ते आपल्याला अपडेट देतो.
हां, चालेल साहेब, चालेल, प्लीज. हां, हो, ओके Okay okay.
येस, चालेल सर, चालेल.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.